हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहे ब्रेड पॅटीस किंवा ब्रेड pakoda. दोन्हीपैकी तुम्ही काय म्हणता हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवू शकता तुम्ही. इथे आपण बेसन पीठ घेतलेले आहे. यामध्ये चवीपुरते मीठ टाकून ते फेटाळून घ्यायचे आहे. यामध्ये ओवा, बेकिंग पावडर थोडी टाकायची आहे. या ठिकाणी आपण फोडणीसाठी लागणारे सर्व साहित्य घेतलेलं आहे. उकडून घेतलेला बटाटा, कट करून घेतलेला कांदा, हिरवी मिरची. आता आपण बटाटे उकडून घेतले ते एका छोट्या खिसणीने किंवा स्मॅशरने तुम्ही बारीक करून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे टाकून आपण बारीक करून घेतलेली मिरची आणि लसूण हे त्यामध्ये टाकायचे आहे. कांदा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. दोन ते तीन आकार दोन ते तीन मध्ये मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत. जर तुमचं बटाटा उकडून घेतलेला जास्त असेल किंवा कमी असेल त्यानुसार कांद्याचे प्रमाण ही कमी जास्त करायचे आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे. आपला कांदा भाजत आलेला आहे. पाव चमचा हळद घालायची आहे. सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. अगदी कमी वेळेत छान झटपट असा होणारा हा पदार्थ आहे. आता आपण उकडून घेतलेला बटाटा यामध्ये घालणार आहोत. सर्व मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे.
इथे ब्रेडमध्ये घालण्यासाठी जे स्टफिंग सारण काय हे आपलं रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी मी दोन bread घेतलेले आहेत. एका ब्रेडला ते तयार झालेलं जे सारण आहे ते पूर्णपणे लावून घ्यायचं आहे. चमच्याने किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही हे सारण लावू शकता. एक एक करून असं सर्व ब्रेडला हे सारण लावून घ्यायचं आहे आणि bread हा मधून कट करून घ्यायचा आहे. ब्रेड pakoda किंवा ब्रेड समोसा हे तिरक्या आकाराने इथं कट करायचं आहे. कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल गरम झाल्यावर तयार झालेले सारण आपला bread हातात घेऊन असा बेसनमध्ये बुडवून तो कढईमध्ये तळण्यासाठी टाकायचा आहे. नंतर त्याची बाजू पलटून घ्यायची आहे. किती छान असा आपला ब्रेड pakoda तयार झालेला आहे. अगदी कमी साहित्यात मोजकी झटपट होणारी ही रेसिपी आहे. एक एक करून सर्व ब्रेड पॅटीस हे आता आपण तळून घेणार आहे. चला, गरमागरम आपला ब्रेड पॅटीस तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे किती मऊ लुसलुशीत असं तयार झालेलं आहे. खायला एकदम चविष्ट असा हा पदार्थ आहे. रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thanks for watching.